नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासादायक अशी बातमी आहे. केंद्र सरकारने कांद्यावरील किमान निर्यात शुल्क हे हटवलेले आहे. चला तर पाहूया मित्रांनो, काय आहे सविस्तर बातमी. केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात मूल्याची अट काढून टाकलेली आहे, तर निर्यात शुल्कात 50% कपात केली आहे. आज दिनांक 13 सप्टेंबर रोजी वाणिज्य मंत्रालयाने या संदर्भात नोटिफिकेशन जारी केलेले आहे. त्यानुसार आता किमान $550 प्रति टन कांदा निर्यात मूल्याची अट काढून टाकली असून कांदा निर्यातदारांना हव्या त्या किमतीत कांदा निर्यातीची मुभा देण्यात आलेली आहे. दुसरीकडे निर्यातीवरील 40% शुल्क आकारण्याची अट टाकण्यात आली होती, तीही शिथिल करण्यात आली असून आता केवळ 20% निर्यात शुल्क कांदा निर्यातदारांना द्यावे लागले आहे. नाफेड आणि NCCFचा कांदा बाजारात आल्याने कांद्याचे भाव पडण्याची भीती शेतकऱ्यांना वाटत होती. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी, व्यापारी, निर्यातदार यांनी कांदा निर्यातीचे शुल्क कमी करण्याची मागणी केलेली होती. याच कारण म्हणजे पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचा कांदा भारतीय कांद्यापेक्षा अतिशय कमी दरात जागतिक बाजारपेठेत विक्री होत असल्याने भारतीय कांद्याची मागणी घटली होती. निर्यातदारांनी दिलेल्या माहितीनुसार या जुलै 2024मध्ये केवळ 21,765 मेट्रिक टन कांदा निर्यात होऊ शकला. मागच्या वर्षी म्हणजे जुलै 2023मध्ये कांद्याची निर्यात 67,000 टनांनी जास्त म्हणजे सुमारे 89,000 मेट्रिक टन इतकी होती. कांद्यावरील निर्यातीचे नियम शिथिल केल्याने बाजारात नवीन येणाऱ्या कांद्याची निर्यात करणे सोपे होऊन दिवाळीनंतरही नवीन लाल आणि रांगडा कांदा बाजारात आल्यावर शेतकऱ्यांचे कांदा बाजारभाव काहीसे टिकून राहण्याची शक्यता आहे. दुसरीकडे नाफेड आणि NCCFचा बफर स्टॉकमधील कांदा बाजारात आला तरी निर्यातीवरील निर्बंध काहीसे शिथिल झाल्याने नवीन कांदा बाजारात येईपर्यंत कांद्याचे भाव चांगले राहतील असा अंदाज लासलगाव येथील कांदा व्यापाऱ्यांनी वर्तवलेला आहे. मागच्या वर्षी देशात कांद्याची निर्यात 25 लाख मेट्रिक टनांवर पोहोचली होती. त्या तुलनेने यंदा जुलै 2024पर्यंत केवळ 2.5 लाख टन कांदा निर्यात होऊ शकली आहे. फलोत्पादन निर्यात संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी लोकमत ॲग्रोला सांगितले की निर्यात मूल्याची अट काढून टाकणे ही दिलासादायक बाब आहे, मात्र निर्यात शुल्काची अट काढून टाकणे आवश्यक होते. याच कारण म्हणजे कुणा निर्यातदारांनी जास्त भावात कांदा निर्यात केला तर त्याला जास्त निर्यात शुल्काचा फटका सहन करावा लागेल. याचा काही परिणाम देशातील बाजार समित्यांमधील कांदा बाजारावर होईल असे असले तरी शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांनी यावर समाधान व्यक्त केलेले आहे. केंद्र सरकारला हे उशिरा सुचलेले शहाणपण आहे, मात्र तरीही आम्ही या निर्णयाचे स्वागत करतो. पुढील काळात असे निर्बंध घालूच नये अशी आमची मागणी आहे, असे मत महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केलेले आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.